सावधान, मानकापूरमध्ये व्याजानं पैसे देणाऱ्या सावकाराचा व्याज आणि मुद्दलपोटी गोरगरिबांच्यावर अन्याय वाढत चालला आहे. मायबाप स्थानिक प्रशासनाने लक्ष घालून गोरगरिबांना आधार द्यावा, पीडितग्रस्तांची आर्त हाक. मानकापूरमध्ये गोरगरिबांना व्याजाने पैसे देऊन लुबाडण्याची प्रवृत्ती जोर धरत असून व्याजाच्या पैशाचे टेन्शन घेऊन काही लोक मरण पावले आहेत. मात्र याची वाच्यता कोठेच नसून एक एक सावकार आणि हद्दच ओलांडली आहे. काही लोकांनी आपल्या घरातील चांदीचे दागिने विकून सावकारांचे पैसे भागवले आहेत, तर काही लोकांनी व्याजाच्या पैशासाठी शेतीसुद्धा बळकावली आहे. संबंधित प्रशासनाने बारीक लक्ष घालून शोध घेतल्यास सत्य उजेडात येईल. काही सावकार व्याजाच्या पैशापोटी पोलीस स्टेशनची वारीसुद्धा करून आले आहेत. सावकारांचा कोणास त्रास होत असेल तर तात्काळ ग्रामपंचायत अध्यक्षांशी किंवा पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा किंवा हिरकणी न्यूजच्या संपादकांशी संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आलं आहे. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.